सध्या बघा सगळीकडे लग्नाचा सीझन चालू आहे आणि लग्नामध्ये अं, घातले जातात ते फेटे, त्याशिवाय धोतर. आता हेच फेटे आणि जर धोतर जर तुम्हाला तुमच्याच घरच्या साडींपासून जर तयार करून घालता येणार असेल तर किती छान असेल ना. आपला बराचसा खर्चही वाचतो आणि आपल्याला हवे त्या पद्धतीचा आपण फेटा किंवा आपल्याला हवे त्या पद्धतीचा आपण धोतर नेसू नेसू शकतो. तर ही माझ्या मित्राची वाईफ आहे आणि ही घरच्या घरी हे सगळं तुम्हाला करून देते. तिचे जे काही चार्जेस असेल तर ती भांडुपात राहिलाय, पण तुमच्या अं, जर तुमची डिमांड असेल किंवा तुम्हाला असे अशा प्रकारचे जर फेटे घालायचे असेल तर ती नक्कीच येते, कारण ती ऑर्डर घेते. एक नवरा नवरी सोडली तर बाकी सगळ्यांना ती लग्नामध्ये तयार करायचंही काम करते. तर असे फेटेच खरंच छान वाटतात आपल्याला कधीतरी लग्न समारंभाला. शिवाय आपल्याला एकाच सारखे जर फेटे घालायचे असेल तर त्यावेळी पण घालू शकतो आपण. तर बघा धोतर आणि फेटे अशा प्रकारे बघा छान तुम्ही तुमचा लुक करू शकतात. तर ज्या कोणाला जर अशा प्रकारे जर फेटे घालायचे असतील किंवा कुठल्या समारंभासाठी तुम्हाला तिला बोलायचं असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिचा नंबर देते आहे. तुम्ही तुम्ही तिला नक्की जरूर कॉन्टॅक्ट करा आणि अशा प्रकारे छान छान फेटे असे बांधून घेऊ शकता.